स्वयंभू स्वयंभू देवस्थानचा अर्थ असा की शं- शंकराच्या बारा लिंगापैकी हे तीर्थक्षेत्र अ, शंकर निर्मित, स्वयंभू शंकर निर्मित आहे. इथे वशिष्ठ मुनी हजार वर्ष तपश्चर्या करीत असताना भगवान शंकर ह्या गुहेमध्ये प्रसन्न होऊन ह्या पिंडीची भगवान शंकर निर्मित उत्पत्ती झालेली आहे. हा शास्त्राचा आधार रामायणामध्ये स- रामविजय ग्रंथामध्ये च- चौथा अध्याय दोनशे चौसष्टवी ओवीमध्ये शास्त्रोक्त पद. चिपळूणचे गोंधळी कोसऱ्यातले अ, Rohit Bare सर आलेले आहेत. त्यांचा देवस्थान कमिटीच्या वतीने यथोचित सन्मान करीत आहोत आम्ही. देवस्थानची माहिती ते देणार आहे. हां.
सांगायचा मुद्दा तर पूर्ण परिवार हा, अ, म- वा- वारकरी संप्रदायातला आहे. सगळ्यांच्या गळ्यामध्ये अ, तुळशीची माळ आहे. अ, हे बघून खरंच खूप समाधान वाटलं आम्हाला.
आतापर्यंत हे आता हा सतरावं वर्ष चालू आहे आम्हाला सेवेसाठी.
अ, स- बरोबर आहे. चौघही आपण स- सेवा देता पूर्ण.
हो हो, माझी मुलं लहानापासून आम्हाला सहकार्य करतात.
बरोबर बरोबर, नक्की.
आणि.
जय शिवराय मित्रांनो, मी rohitbare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण निघालो आहोत अ, नागेश्वरीला. हे बघा, माझ्या जोडीला असे चौघ जण, आम्ही आता पाच जण निघालो आहोत. जर आपण rohitbare या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण नागेश्वरीला निघूया. फायनली आम्ही आता नागेश्वरीच्या पायथ्याशी ते पोहोचलो आहोत. आता आम्ही आता सुरू करणार आहोत वरती चढण्यासाठी. माझ्याबरोबर हे सगळे साथीदार आहेत. हा सुशांत, मागे दोघं जण आहेत, मागे आर्यन भाई पण आहे. आम्ही आता सुरू करत आहोत अ, नागेश्वरीला मंदिरात जाण्यासाठी. चला तर सुरू करूया व्हिडिओला. हे बघा, आपण आता पायटण्या सुरू चढायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, आपले साथीदार असे पुढे गेलेले आहेत आणि हा पायटण्यांचा प्रवासच थोडा खडतर आहे. तर पायटणीला कव्हर केल्यावरती आपण व्यवस्थित जाऊ शकतो. आम्ही बरोबर साडेनऊ वाजता पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. तर बघूया किती वेळ जातो वरती चढण्यासाठी. प्रॅक्टिस नसल्यामुळे पाय खूप दुखायला लागले आतापासूनच. चला बघूया, जरा एन्जॉय करूया. आमचा पायऱ्यांचा अर्धा टप्पा पूर्ण झालेला आहे. आता पुढील प्रवास सुरू करत होता. जीवन शेठ निवाते, चिपळूणचे नामांकित असे वायरमॅन आपल्याला आता नागेश्वरीच्या जाताना भेटलेले आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती त्या पण आपल्याला भेटलेले आहेत. आता मग आता त्यांना घेऊन पुढे निघालेलो आहोत.
फायनली आम्ही पायटण्यांचा टप्पा पूर्ण केलेला आहे. आता आम्ही पायवाट चढायला सुरुवात केलेली आहे. खरंच पावटण्याचा टप्पा चढणं म्हणजे खूप परिस्थिती खूप बेकार असते. एकदा वरती आला की एकदम सुखकर असतं. अंगातून अशा घामाच्या धारा लागलेल्या आहेत. हा प्रवास अंगातून घामाच्या धारा लागलेल्या आहेत. हे बघ कसे हे फोटो काढतायत. फोटो काढण्यात म एक्सपर्ट आहेत आमचे मित्र सुशांत.
अजूनपर्यंत एक चांगला ट्रेक झालेला आहे.
हां, तर बघूया पुढचं काय ट्रेक होतं आहे.
आता आम्ही जंगल वाटून जातो.
आणि बघा हे आमचं एक पाठवून कसं येतो आहे आर्यन शेठ. हे बघा, नागेश्वरीला चढताना काळजी घेत जावा. अशी छोटी छोट्या छोट्या पायवाट आहेत, पाहू शकता. ते खालती अशी खोल दरी आहे. रिक्सी खूप असतेच, पण काळजी घेतली तर सगळं व्यवस्थित होतं. मस्त मस्त असा पाण्याचा झरा इथं वाहतोय. आणि आपला भाऊ आता पाणी आणायला गेला तिथे. सुंदर असं थंड पाणी आहे. चढायला थोडं वरती लागतंच, पण एक नंबर पाणी.
एक नंबर पाणी तुझं,
एखाद्या फ्रीजमध्ये इतकं थंड होत नाही पाणी, इतकं थंड पाणी आहे.
खूप गार पाणी, पूर्ण झऱ्याचं नॅचरल पाणी.
सो
ये ये आता.
भाऊ उठ भाऊ.
थंड पाणी पाहिजे कोणाला? एक नंबर पाणी. तोंड
हा आता
बाटली भर ना.
कसं वाटतंय?
ए, बाटली भर ना. बाटली दे जरा.
एक नंबर आहे.
बाटली भर.
बाटली भरून घेतली,
पाणी प्यायचंय ना? आंघोळीला तुझ्या
हे आंघोळ पण केला नसेल तर करून घ्या रे.
केलेली आहे केलेली आहे.
सह्याद्रीच्या सुंदर अशा पर्वतमाळा इथे दिसत आहेत. सुंदरसं व्ह्यू आहे इथून.
हां,
खाल्ले.
अशा लोखंडी पायऱ्या बनवलेल्या आहेत. पूर्वी लोक हेच दगड दगडांना पकडून पकडून असे पूर्ण वरती यायचे. हे बघ किती खालती उंच आहे ते.
हो,
तर हे खूप सुंदर असं केलेलं आहे ते. हे बघा आमचे जोडीदार आता बराचसा टप्पा टाकून दमले आता, पाणी पित आहेत. जर तुम्ही kokanात आलात तर हा ट्रेक नक्की करा. त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला नागेश्वराचं दर्शन पण होईल आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद पण मिळेल. मस्त असं थंडगार असं वातावरण झालेलं आहे. सुरुवातीला जरा ऊन लागलं तर थोडा वरती चढल्यावरती थोडा फ्रेश वाटते. तर आता पूर्ण एनर्जी आता वाढलेली आहे. आता जसजसं आपण जवळजवळ येत जातो तसं तसं नागेश्वराला भेटण्याचा आनंद हा डबल होतो. पूर्ण आपण पावसाचा पूर्ण घामाने भिजलेलो आहे आणि ट्रेक करत आहे. बराच प्रवास झालेला आहे त्यांचा आता. तुझं नाव काय रे? देवेश. आणि त्याचे आजोबा बसलेले तिथे. बाकीचे त्यांचे साथीदार सगळे मागून सावकाश सावकाश येत आहेत. येताना काळजी घ्या, फक्त थोडा रस्ता खडतर आहे ते. अहो तुमचं वय किती आता?
वय साठ आहे.
बघा साठ वय असून सुद्धा ते नागेश्वरीचा पूर्ण चढ पूर्ण चढत आहेत ते. जवळजवळ त्यांनी आता अर्धा टप्पा पार केला आहे. तुमची फर्स्ट टाईम आहे की?
फर्स्ट टाईम आहे.
फर्स्ट टाईम आहे. आपण आलात कुठून?
ओझरवाडी चिपळूण.
चिपळूण ओझरवाडीतून आले. पुढे चढणार की कसं काय?
हा, चढणार चढणार. आता देवाला आले म्हटलं तर आपली मनोकामना पुरा व्हायला पाहिजे आपली.
मंदिरात आलात म्हटलं नक्कीच चढणार पुढे. Okay okay, thank you.
काय कारण शंकराचा भक्तच मी आहे, कारण माझा तेवढ्यात मनोकामना पुरी होणार.
नक्की नक्कीच, बरोबर बरोबर.
हा, टप्प्याटप्प्यात जाणार जप करत काय.
सावका सावका जाणार वरती, बरोबर.
हो हो हो. आता एवढं आलोय म्हटलं तर काय.
आपलं नाव जरा सांगू शकाल?
संतोष पांडुरंग शिंदे, शिंदे, ओझरवाडी.
संतोष पांडुरंग शिंदे. ओके.
आपल्याला आता छोटे छोटे खेकडे पाहायला मिळत असतील डोंगरावरती, कसे पकडून बसलेले आहेत ते.
पूर्ण रोडचं डेंजर आहे आणि पाहिला तर खालती नजरही पुरत नाही. पूर्ण ट्रेक करायला पूर्ण डेंजर आहे. फायनली आपण आता शेवटच्या टापूवरती आहोत. आता काहीच वेळात तो पार केला की आपण बऱ्यापैकी आपण नागेश्वरीच्या मंदिराजवळ आपण पोहोचू. आता टापू चढणं खूप कठीण आहे, पाहू शकता वरती हा शेवटचा टापू आहे. फायनली आपण आता वासोटा किल्ल्याच्या मार्गावरती उभे आहोत. इथून एक नागेश्वरकडे जाण्याचा रस्ता आहे आणि इकडे खालती तो वासोटा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे.
Final steps.
हा इथे एक असा स्पॉट आहे, सगळे जाणारे येणारे ह्या ठिकाणी जरा विश्रांती करतात. मग काही भाविकांचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे, पाहू शकता तुम्ही.
रांड त्याला बिस्किट दे, बिस्किट येणार आहे तर उघडून खातात ते.
तर काही अशा पाट्या दिलेल्या आहेत, त्यांचा नियमांचं पालन करत जावा तर तुमचा प्रवास पुढील सुखकर होईल. बघा, सगळे प्रथा निघालेले आहेत. फायनली आपण प्रवेशद्वाराजवळ पोचलो आहोत. माझा पाया काही चढलो की आपण काही मिनिटातच आपण आता वरती मंदिराजवळ जाणार आहोत आता.
आता चालू आहे का बंद आहे बस?
फोटो वगैरे वाहतो.
तादला टाकतो.
कॉफी पाहिजे तरी दहा रुपये, चहा पाहिजे तरी दहा रुपये. आता अभिषेकाला दूध इथं वापरतोय मी, म्हणून तुम्हाला स्वस्त ठेवलंय चहा. सेवा पाऊल या गाभाऱ्यात लागल्यानंतर तुमच्या इच्छा आकांक्षा तो जाणून घेणार आहे.
सिद्धू काटेबरोबर बराच वेळ आहे.
अभिषेक त्याला अभिषेक करायचा, ज्याला नवस बोलायचा.
त्या अगरबत्त्या दानपेटीवर
आत्ता तिथे एक नवस येऊन फिरून गेलेला आहे.
नंतर घेतो.
वर्षाच्या आत ज्याचा नवस असतो तो वर्षाच्या आत नवस पावन होतो, पण तो पावन झाल्यावरती यंदा फेडू, पुढच्या वर्षी फेडू असे कुणीही काय करू नका. ज्याला नवस फेडायचा जो पावन झालाय त्यांनी परत येऊन तो म्हणसून परत तो पुढच्या वर्षी तुम्ही फेडू शकता, पण नवस पावन झालेला कुणीही येऊ नका. येता त्याची कुठल्याही देवळाचा रिकाम्या हातान बाकी जाऊ नका. आपली मनाची कामना पूर्ण करू.
नागेश्वर महाराज की
जय.
शाबास. चला चला भाविकांनी त्या अगरबत्ती इकडे आणा. कॉपी घ्या, कॉपी आणा इकडे. शाबास. आकाश, त्या अगरबत्ती घे तिथे विक्रीला.
या ठिकाणी नारळ, फुलं वगैरे ठे- दिले जातात.
पर्याय गेला असू दे, देवाच्या इथं काय नाही.
म्हणजे नारळ बघा, काही नोकरी मध्ये काय लग्न होत नसेल, काय कुठल्या गोष्टी अडचणी असतील तोपर्यंत बोला. तर मुलगी बिलगी मिळत नसेल, प्रेम असेल तरी पण ते जुळून येईल. करायचं आहे
फायनली आपण आता मंदिराच्या इथे दर्शनासाठी उभे आहोत.
तरी पण मी करतो तुमचं. आज सगळ्यांनी
काहीच वेळात आपल्याला दर्शन मिळणार आहे तिथे.
ओम नमः शिवाय.
पिशवी भरून पैसे द्या. पिशवी संपले, पैसे घ्या पैसे. नागेश्वर महाराज की हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी.
तुमचे
सर्व भाविकांचे स्वयंभू नागेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
हम्म.
कृपया भाविकांनी इकडे लक्ष द्या. या देवस्थानचा मार्ग सुलभ करण्यासाठी स्वयंभू नागेश्वर देवस्थान कमिटी तत्पर आहे.
तो नारळ जेवढं
तर सर्व भाविकांनी या देवस्थानासाठी
पाच नारळाचा तोरण सव्वा किलो पेढे एकशे एक रुपये तुझ्या ओटीत घाली, कलादा ओटी भरून त्या ओटीमध्ये अभिषेक करून त्या लेकराला आज वर्षाच्या आत पाहायला लागू दे.
बेल बिल धुवून द्या जरा जरा.
हे सगळं कसं
ठेवा ठेवा नारळ वगैरे ठेवा समोर. तो नारळ उलटा ठेवलाय बाबा, फिरव. हा शाबास. तो नारळ पण उलटा आहे.
हा घे, हातातला घे.
या दोन नंबर फिरव.
इकडे ये, मी इकडे ये.
शाबास. इथे पाहिजे.
काय नाव? मेडिकल यांनी आपल्या हात पिठीचा नारळ ठेवला, तो नारळ त्या नारळ आपलं मान्य केलं.
सुशांत भोजने.
सुशांत भोजनेकर यांनी आपल्या हात पिठीचा नारळ ठेवला, तो नारळ त्या नारळ आपलं मान्य केलं. शंभू बाबा यांनी आपल्या हात पिठीचा नारळ ठेवला, त्या पिठीला ते बेरं खोल
अरे गरमी किती होते.
उघडा कर.
प्रकाश भाऊ इंटरनेटमध्ये गेला हो, जोरात गेला. आमच्या कॅमेराच नाही, आम्ही सगळं आवाज बसवतो. माल बाहेर काढा किल्ल्यातली. कुठे माझी माझी माल कुठे
एक मान जो बाहेर काढा, मान खाली टा खाली टाकायचा सोड रे.
बिल दिलं काय दिलाय ना? नाही नाही, मी काल काल असतो आला होता संतोष मेन कॉन्ट्रॅक्टर. त्याला म्हणलं ते कॉन्ट्रॅक्टर सेंटरिंगवाला मी दिला परवा वाराणसीमधनं बोलवला तो म्हणलं दिलं मी देतो काही देत नाही, ठीक आहे ना. अडीच हजार ना अजून दिला
दीपक बारे यांनी आपल्या हात Rohit Bare rohitbare यांनी आपल्या हात पिठीचा नारळ तो नारळ मान्य केला.
कधी दिला नाही, रात्री नाही दिला, दिला नाही अजून. रात्री मला विचारायला लागली, आज बिल येणार आहे.
मनोकामना तुझ्या घराचा दिवा माझा जाण्या येण्या धंदा सर्व गोष्टी धंदा पाणी सगळ्या गोष्टी यश येऊ दे आणि आपला नारळ पिठीचा आपला मान्य.
मला दहा वारंबी आली काय भांड्याचा उडवील दारू बिरू इथं माझ्यावर येईल सगळं मी ठेवलेलं आहे. त्याचे बिल पेड झाले काय पहिले बघतो. मी जरा गुगल पे मला करायला सांगतो ते आणायला.
तुमचा नारळ माणसाचा ना काय? विनय दामोदकर यांनी आपल्या हात पिठीचा नारळ ठेवला, तो नारळ त्या नारळ आपलं मान्य केला.
बरंच बिल आहे.
चला.
नाही नाही, ते मला त्याच्या अकाउंटला आल्यावर आपला हरीश, मग हरीशच मला देणार ना पैसे ना. कसे होते एवढे दहावीस हजार कुठं भरायचे आम्ही? की मग शिरसाटवर शिरसाटला हे करायला सांगतो, नातूला नातूला डायरेक्ट फोन, नातूला फोन केला की बीजेपीच्या पॅनल आहे, आम्हाला पक्ष कुठला बघायचा नाही, टॉवर फटका रेंजमध्ये आला. माझं काम आहे ते हे सांगून बाहेर निघत नाही. जा देवा आपल्या हे बुवा.
देवस्थान कमिटीचे खजिनदार विजय काका पवार यांच्याकडून आपण माहिती घेऊया.
स्वयंभू नागेश्वर देवस्थान हे महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन क्षेत्राच्या क वर्गात आहे, हे स्थित आहे. हे अतिशय निस सह्याद्रीच्या आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये हे असं तीर्थक्षेत्र दुर्गम भागात आहे आणि याच्या बाजूलाच सातारा जिल्ह्यामध्ये दोन अडीच किलोमीटर अंतरावर वासोटा किल्ला आहे. हे पर्यटन क्षेत्र क वर्गात असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून येथे भाविक देवदर्शनाला महाशिवरात्री, श्रावणी सोमवार नव्हे तर आता शनिवार रविवारला सुद्धा भाविकांची फार मोठी अलोट गर्दी होते.
गर्दी.
हे स्वयंभू स्वयंभू देवस्थानचा अर्थ असा की शंकराच्या बारा लिंगापैकी हे तीर्थक्षेत्र शंकर निर्मित स्वयंभू शंकर निर्मित आहे. येथे वशिष्ठ मुनी हजारो वर्ष तपश्चर्या करीत असताना भगवान शंकर ह्या गुहेमध्ये प्रसन्न होऊन ह्या पिंडीची भगवान शंकर निर्मित उत्पत्ती झालेली आहे. हा शास्त्राचा आधार रामायणामध्ये रामविजय ग्रंथामध्ये चौथा अध्याय दोनशे चौसष्टवी ओवीमध्ये शास्त्रोक्त पद्धतीने त्याचा पुरावा आहे. तरी हा हे देवस्थान किंवा हे स्वयंभूदेव हा नवसाला पावणारा देवाच्या मनात, लोकांच्या मनातील, भाविकांच्या मनातील मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण करणारे देवस्थान आहे. त्यामुळे येथे भाविकांची अलोट गर्दी होते. या देवस्थान परिसरात आलेल्या सर्व भाविकांची जी मनोकामना असते ती यथाशक्ती हंड्रेड पर्सेंट पूर्ण होण्या होत असते. त्यामुळं ह्या देवस्थानचा कारभार या गावातील चोरणे गावातील देवस्थान स्वयंभू नागेश्वर देवस्थान कमिटी करीत आहे. या देवस्थानसाठी शासकीय निधी जास्त उपलब्ध होत नाही. भाविकांच्या देणगी रूपात आलेल्या देणगीतूनच आम्ही ह्या देवस्थानचा वाटमार्ग देवस्थान कमिटी सुलभ करण्याचा प्रयत्न करीत असतो. तरी भाविकांनी या देवस्थानसाठी जास्तीत जास्त देणगी देऊन आपण ह्या देवस्थानला हातभार लावा, या भाविकांना ही कळकळीची देवस्थान कमिटीच्या वतीने विनंती. म्हटल्यानंतर या देवस्थानमध्ये कोणताही पुजारी नसतो. शंकर निर्मित निर्मित ही पंडित पिंडी त्यामध्ये स्वतः स्वयंनिर्मित असल्याने वरून अभिषेक, वर डोंगरावर गेल्यानंतर स्कायलाईन आहे, वरती पाडीच्या वरती दुसरी पाडी नाही, परंतु वर्षाच्या बाराही महिने इथं स्वतः शंकर या त्या पिंडीवर अभिषेक करतात, याची भाविकांना कल्पना आहे. त्यामुळं इथे येणाऱ्या भाविकांच्या मनोकामना हंड्रेड पर्सेंट पूर्ण होतात. धन्यवाद. चिपळूणचे गोंधळी कोसऱ्यातले Rohit Bare सर आलेले आहेत, त्यांचा देवस्थान कमिटीच्या वतीने यथोचित सन्मान करीत आहोत आम्ही. देवस्थानची माहिती ते देणार आहे. हां.
नागेश्वरीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. नागेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आपण आता परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. जर आपण rohitbare YouTube चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला आता उतरून आता पांढरा दिसत आहे तो गाडी आपला रस्ता, आपल्या गाड्या तिथे लावलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपल्याला उतरून जायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती डेंजर असं आहे.
उतरताना असं सगळं सावकाश सावकाश जायला लागतं, कारण खूप डेंजर असा प्रवास आहे.
सावकाश असं वरती जावं लागतं, खाली यावं लागतं.
आपण लांबून पाहू शकता ह्या ठिकाणी मंदिर आहे. आपण आता उतरायला घेतलो आहोत. बराच वेळ चालून भूक लागली, आता आपण जरा नाश्ता करूया.
आपल्या दुकानाला आपण आता किती वर्ष झाली?
आतापर्यंत हे आता हा सतरावं वर्ष चालू आहे आम्हाला सेवेसाठी.
बरोबर आहे. चौघही आपण सेवा देता पूर्ण.
हो हो, माझी मुलं लहानापासून आम्हाला सहकार्य करतात आणि इतर कुणा म्हणजे असं आता ह्या ह्या पिरियडला तर येणं शक्य नाहीये.
बरोबर बरोबर, नक्की. बरोबर,
मजुरीचा माणूस म्हटलं तरी हजार दोन हजार रुपये मागतो.
नक्कीच नक्कीच. हां,
आता घरचीच फॅमिली आहे म्हणून तेवढं आम्हाला ते हा, नाहीतर काय एवढं शक्य होत नाही.
शक्य होतं. बरोबर. हां, तुमचं शिक्षण वगैरे किती काय झालं आहे?
माझी जे दहावी झाले, माझ्या मिस्टरांची दहावी झाले.
बरोबर. हां, आपण पाहू शकता कशी चूल धगधगीत पेटलेली आहे. त्या आपल्या काकी मस्तपैकी गरम गरम भाकरी करत आहेत. सांगायचा मुद्दा तर पूर्ण परिवार हा वारकरी संप्रदायातला आहे. सगळ्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे. हे बघून खरंच खूप समाधान वाटलं आम्हाला. तुमचा जरा मला नंबर सांगा जरा, मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करण्यासाठी.
कॉन्टॅक्ट नंबर आमचा तसं बघायला गेले तर दोन आहेत.
हां,
एक बे ब्याऐंशी पंच्याहत्तर झिरो नऊ बेचाळीस एकसष्ट बी एस एन एल आहे आणि दुसरा जिओचा आहे तो ऐंशी ऐंशी झिरो एक अडतीस सतरा आहे.
ओके. हां, Okay, thank you. जर कोणाला आपलं नाश्ता वगैरे काय लागला तरी त्या ऐन वेळेला पण तिथे अवेलेबल करून देतात. त्या आपलं खालती त्यांची गाव आहे, गावामध्ये तिथे अवेलेबल करतात. तर तुम्ही आलात तर नक्की भेट द्या.
डॉक्टर उपचारासाठी आपलं जे साहित्य घरगुती आपलं असतं ते पण आमच्याकडे आहे.
बरोबर.
म्हणजे काही असं म्हणजे मुलं कुणाला असं काही हे नाही, टायमाला वस्तू पण इथे कुणाची जाते. चारही सोमवार इथे.
मस्तपैकी नाश्ता करून आता निघालो आहोत. आणि म्हणत तर भजी म्हणा किंवा झुणका भाकरी उत्तम अशी चुलीवरची होती. मेन म्हणजे साबुदाणा वडा खूप असा सुंदर असा त्या काकीने बनवला नाही होता. बरं, त्यांच्याकडे चहा होती, कोकम सरबत होतं आणि मेन म्हणजे ते मेन म्हणजे ते पूर्ण संपूर्ण कुटुंब हे वारकरी संप्रदायातलं होतं. प्रत्येकाच्या गळी गळ्यामध्ये तुळशीची माळ होती. त्यामुळे खरंच खूप बरं वाटलं जरा की जर तुम्ही नागेश्वरीला आलात तर त्यांच्याकडे नक्की नाश्ता करा, कारण खूप सुंदर असा नाश्ता होता त्यांच्याकडे आणि खूप कमी पैशामध्ये ते आपल्याला दिला नाही होता त्यांनी आपल्याला.
आता करा काय करता येते, व्हिडिओ चालू आहे आता.
बोला काहीतरी.
तू सांग, तुझ्याकडे तुझ्याकडच्या मालका महत्वाच्या आहेत.
तुझ्याकडे तुम्ही काय बोला, आठवायला लागेल मला आता.
आता आठवू नकोस, आपण नागेश्वरी ट्रेकवरच बोलूया सध्या तरी.
हां.
आता तर हा एक तो तुझं वर्ष येण्याचं इकडं.
तर हे माझं आता दुस दुसरं वर्ष आहे. अं, तुमचं किती वर्ष आहे आता?
आता आम्ही सलग हे पाचव्यांदा आलोय आता.
पाचवं वर्ष.
पाचवं वर्ष आमचं आलं आता.
दरवर्षी तुम्ही मोठ्या ग्रुपने येता, आता आमचा छोटा ग्रुप आहे.
होय, आता यंदा छोटा ग्रुप आहे, कारण आमचे बाकीचे जे मेंबर्स आहेत म्हणजे मित्र आहेत ते सर्व
बरं
कामाला आहे.
कामानिमित्त बाहेर असल्यामुळे येत नाही. काही काहींना रविवारी सुट्टी असते, काही काहींना सोमवारी सुट्टी असते, असं आहे ते.
बरं, बऱ्यापैकी प्र
गटातटाचं राजकारण आहे आमच्याकडे.
हा, आमच्याकडे राजकारण आहे, असे वेगवेगळे असे गट पडलेले आहेत.
बरं,
असे
गटातटाचं राजकारण आहे.
तुमचं किती वर्ष आहे?
गटागटाचं राजकारण असलं.
ह्याचं पहिलं वर्ष आहे.
अच्छा, हा शार्दूल तर आमच्या पहिलं वर्षाचा आहे.
तर तुला कसा अनुभव आला इथपर्यंत ट्रॅव्हलिंगचा?
येईपर्यंत आता हा ते एक मुलाखत घ्या त्यांची.
तुझा तुझा हा, पुढच्या पुढे आपण त्याची मुलाखत नक्कीच घेऊया.
तुझी मुलाखत आपण नक्की घेऊया पुढच्या वेळेला. तुझी बाईट घेणार आपण, काय टेन्शन घेऊ नको त्या गोष्टीत.
हां
परत आमचा निनाद आहे श्री साई गोविंद पथकातना तिकीट जाहिरात करण्यासाठी थोडक्यात इथं आलाय. त्या गोष्टीचा काही काही संबंध नसताना आलाय.
ब्रँडिंग ब्रँडिंग
ब्रँडिंग करतोय, पण त्याला यंदा काय किट काय मंडळाकडनं भेटणार नाहीये, तर तू एवढं काय करू नको असं मी तरी म्हणतो.
त्याची त्या त्याची किट अभिषेकला फिरवण्यात आलेली आहे.
तुझ्या तुझी किट आमच्या अभिषेक महाडिकला, ज्याची
पहिलं वर्ष आहे,
त्याचं पहिलं वर्ष आहे.
त्याचं पहिलं वर्ष असल्या कारणाने त्याला देणार आहेत.
नाबालक.
तर निनाद तू एवढं लोड घेऊ नको.
असले आम्ही ज्येष्ठ आहोत मंडळातले.
तर आर्यन तर काय ट्रायो कंपनीची डायरेक्ट ब्रँडिंग करणार आज, संपला विषय, बाकी काय नाही. हे तर मला दिसतंय बघा, हे बघा, तुम्हाला इथं दिसतंय, माझ्या मागं लपला आहे का आपल्या त्याला ब्रँडिंग दाखवायची नाहीये, पण ते आहे ब्रँडिंग खरं बाबा दिसतंय इथं.
हां हां
तर ट्रायो कंपनीला काय बाबा शेवटीला जबाबदारी
हे बघ,
आता आता बाकीचं दाखव.
कंपनी. हा क्रॉम्प्टन, क्रॉम्प्टन कसा हक्काचा ब्रँड आहे, घरातलंच माझ्या जसं काय.
क्रॉम्प्टन. एडिट एडिट करणार नाही,
मग काय करणार आहे
असं
डायरेक्ट टाकणार.
मग बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
आम्हाला बाबा? मी करीन एडिट, माझे मी करीन, मी करीन एडिट, माझ्याकडे आहे,
चला चला.
माझ्याकडे.
मला ऑर्डर देतात ती बंद होईल तुझ्यामुळं,
चला
हा, तुम्हाला ना क्रॉम्प्टनची आहे.
समजलं काय?
चल चल, गांडीच्या वरती
कर बंद कर.
चला चला.
जायचं लवकर.